हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, आपण प्रत्येकजण दररोजच्या जीवनात धावपळ करत असतो, त्यासोबत बरीच कामं देखील करत असतो आणि दररोजची दैनंदिन कामं बघून आपण आपले नोकरी असेल, व्यवसाय असेल किंवा इतर काही जे आपण काम करत असाल ते सर्व आपण बघत असतो. तर कधीकधी काय होतं की जी कामं आपण स्वतः करायला पाहिजे तीच कामं आपण स्वतः करत नाही आणि त्यामुळेच देवी लक्ष्मी नाराज राहते आणि बाकीचे जे कामं करतो त्यांचं फळ आपल्याला पुरेसं मिळत नाही. मग आपण नाराज होतो, चिडचिडेपणा करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी काही कामं आहेत की जी आपण स्वतःची कामं स्वतःच केली पाहिजे. भलेही तुम्ही कितीही श्रीमंत असाल किंवा कितीही गरीब असाल तरीही ती कामं आपल्याला स्वतःच्या स्वतःच करायची आहे. तर अशी कोणती ती कामं आहेत, चला जाणून घेऊया. पहिलं काम म्हणजे तुम्ही कितीही व्यस्त राहत असाल, कितीही श्रीमंत असाल तरीही दररोजची आपण जी देवपूजा करतो, आपल्या हिंदू धर्मात प्रत्येकाच्या घरी दररोज संध्याकाळ सकाळ दोन्ही टाईम देवघरात दिवा लावला जातो, मुख्य दरवाजापाशी दिवा लावला जातो, तुळशीजवळ दिवा लावला जातो. तर आपण कितीही श्रीमंत असला, कितीही व्यस्त असला तरीही पूजापाठ हा आपण स्वतःच करायचा, दिवा देखील आपण स्वतःच लावायचा असतो. त्यानंतर दुसरं काम, आपण पाणी प्यायचं असेल तर घरात दुसरी कोणी व्यक्ती असेल तर आपण सांगतो मला पाणी दे, किंवा खूप श्रीमंत असाल तर त्यांच्याकडे नोकर असतात, मग आपण त्यांच्याकडून पाणी मागवतो. तर ही चूक आपण चुकूनही करायची नाही. आपण कोणाकडेही मागून पाणी प्यायचं नाही. तुम्हाला तहान लागली आहे, तुम्हाला पाणी प्यायचं आहे तर आपण स्वतः उठून ते पाणी घ्यायचं आहे आणि मग ते प्यायचं असतं. कारण आपण जर कोणाकडून पाणी मागून पिलं तर त्यामुळे चंद्रग्रहाचं नुकसान होतं. त्यामुळेच स्वतः पाणी घेऊन प्यायचं आहे, म्हणजे आपल्या कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत राहायला मदत होते. त्यानंतर तिसरी गोष्ट, आपण दररोज आंघोळ करतो, आपले जे वस्त्र आपण परिधान केलेले असतो ते धुण्यासाठी आपण टाकत असतो. तर बऱ्याच घरी धुणं भांड्यासाठी बाई वगैरे लावलेली असते, दुसऱ्याकडून कपडे धुवून घेतलेले जातात. ठीक आहे, तुम्ही दुसऱ्यांकडून कपडे धुवून घ्या, पण आपले जे अंतर्वस्त्र असतात ते आपण स्वतःचे स्वतःच धुवायचे असतात. अंतर्वस्त्र चुकूनही दुसऱ्या कोणाकडून आपण धुवून घ्यायचे नाही. पूर्वीच्या काळी असं होतं की फक्त पुरुष कमवायचे, पुरुष घराबाहेर पडायचे, नोकरी करायचे, व्यवसाय करायचे, स्त्रिया फक्त चूल आणि मूल या दोनच गोष्टी सांभाळायच्या. पण आजकाल आपल्याला बदलत्या काळानुसार असं बघायला मिळतं की स्त्री आणि पुरुष हे दोघेही कमवतात आणि ती काळाची गरज देखील आहे.
पण या काळाच्या गरजेत आपल्याला असं बघायला मिळतं की जी घरातील कामं असतात, म्हणजे स्वयंपाक असेल, धुणं असेल, भांडी असेल, फरशी पुसणं असेल, तर या कामांसाठी बऱ्याच घरी बाई ठेवली जाते, तिच्याकडून ही कामं करून घेतली जातात. पण हे चुकीचं आहे. तुम्ही कितीही श्रीमंत असाल किंवा कितीही व्यस्त असाल तरीही घरातील जे स्वयंपाकघर असतं ते घरातील स्त्रीनेच नीटनेटकं ठेवलं पाहिजे. पुढचं शेवटचं काम असं आहे की जे आपण स्वतःच्या स्वतःच करायचं आहे, ते म्हणजे आपण जेवण करतो, जेवण झाल्यावरती हात वगैरे धुतो आणि ते ताट तसंच ठेवतो. मग ते ताट आपली आई, बहीण किंवा घरातील इतर कोणताही सदस्य उचलून घेतो, पण हे चुकीचं आहे. आपलं जेवण झाल्यावर जेवलेलं ताट जे असतं ते आपण दररोज स्वतःच्या स्वतःच उचलायचं आहे. आणि आपण जे झोपतो, ज्या अंथरुणावरती आपण झोपतो, पलंगावरती आपण झोपतो, तो पलंग देखील आपण स्वतःच्या स्वतःच आवरायचा असतो. तर अशी ही कामं आहेत की जी आपण दुसऱ्याकडून करून घ्यायची नाहीत, स्वतःच्या स्वतःच करायची आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल की अशी कोणती कामं आहे की जी प्रत्येकाने स्वतःच्या स्वतःच करायची आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.